श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत आहे. जवळजवळ एक महिना झाला मी काही कॅमेरा समोर आली नाही, कारण थोडेसे आजारी तर भरपूर होते, पण थोडंसं मशीनची पण कामं होती. ठीक आहे, आता आपले म्हणजे व्हिडिओ यायचा द्यायचा प्रयत्न नक्की करेल. तर काय झालं, दोन तीन दिवसापूर्वी यूट्यूबवर अपडेट आली की कॉलअप करायची. त्यावेळेला म्हणजे बऱ्याच जणांच्याकडे माझे मोबाईल नंबर आहेत, ईमेल I D आहेत, बऱ्याच जणांचे मेल यायला लागले, व्हॉट्सअपला मेसेज यायला लागले, ताई आमच्याशी पण तुम्ही कॉलअप करा, आमचे पण व्ह्यूज वाढवायचे आहेत, आमचे पण सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. ठीक आहे, सगळ्यांचे वाढवायचे आहेत. ठीक आहे, तुम्ही माझ्याशी करू शकता. आत्तापर्यंत तुम्ही बरेच व्हिडिओ या संदर्भात पाहिले, सगळ्यांनी तुम्हाला फायदेच सांगितले की असं होणार आहे तसं होणार आहे. एक सांगू, जिथं फायदा असतो ना त्याच्या दुप्पट तोटा सुद्धा असतो. पण यापासून काय आपलं नुकसान होणार आहे, आपल्या चॅनेलवर काय इफेक्ट होणार आहे, हे तुम्हाला कोणी सांगितलं का? नाही सांगितलं, कारण कोणाला सांगायचंच नाही, कोणाला कोणाच्या चॅनेलचं पडलंच नाही. प्रत्येकाला इथं आपापल्या चॅनेलचा स्वार्थ बघायचा आहे. ठीक आहे, हे बघा, यूट्यूबचं जसं अपडेट येतं तसं म्हणजे जसं आपल्याला फायदे फायदा देणाऱ्या गोष्टी येतात, यूट्यूबच काय आयुष्यात पण बघा, जिथे आपला फायदा असतो तिथं थोडा तोटा सुद्धा होणार असतो. हे आतापर्यंत आपण अनुभव घेतलेला आहे. आता गेल्या वेळेला यूट्यूबचं गेल्या महिन्यात हाईपचं फीचर आलेलं, त्यावेळेला पण सांगितलं तुमचे चॅनल मॉनिटाईज होणार, तुमचं चॅनल छोट्या क्रिएटरांना सुवर्ण संधी, असं बरंच बरंच सगळ्यांनी काय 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 सांगितलं. किती जणांना त्याचा फायदा झाला हो, किती जणांचे चॅनल सक्सेस झाले, प्लीज एकदा कमेंट करून सांगा. खरंच खरंच त्या हाईपच्या फ्युचरचा आम्हाला खूप फायदा झाला. नंतर प्रमोटचे पण आलेलं, तुम्ही प्रमोशन करा, प्रमोट करा तुमचा व्हिडिओ एवढे एवढे पैसे देऊन, किती जणांना फायदा झाला. म्हणजे आपलं काय झालंय की फायदा कुठं मिळतोय ह्या सगळ्या गोष्टी आपण बघायला चाललोय. त्याच्यासोबत हे बघा, जिथे एखादी गोष्ट आपल्याला मिळते ना त्याच्यासोबत त्याच्या पाठीमागची काही कारणं असतात ते पण जाणून घ्या, त्याच्या पाठीमागे आपला काय तोटा होणार आहे हे सुद्धा जाणून घ्या. आता तुम्हाला उदाहरण उदाहरणच देऊन सांगते, डायरेक्ट असं सांगत नाही कारण ते तुमच्या लक्षात नाही येणार, कारण सगळ्यांना असं वाटतं की आपला चॅनल सक्सेस झाला पाहिजे. ठीक आहे, आता रेसिपीचा ज्या ताईंचा चॅनल आहे त्यांनी जर समोरच्या म्हणजे रेसिपीचा चॅनलनं रेसिपीच्या चॅनलला कॉलॅब केलं, ठीक आहे, दोघींचे पण रेसिपीचे चॅनल आहेत, ज्या वेळेला तुमचे सबस्क्रायबर समोरच्याच्या चॅनलचे पण व्हिडिओ बघतील, जर तुमच्यापेक्षा त्यांचे जर व्हिडिओ चांगले असतील, ठीक आहे, तर तुमचे सबस्क्रायबर त्यांचेच व्हिडिओ बघणार ना, तुमचे कशाला बघतील. हा पण त्याच्या पाठीमागचं, हा पण तुमच्या चॅनलला तोटा होऊ शकतो ना.
तुम्ही कोणाशी कोलॅब करताय? आता तुम्हाला मोठमोठे युट्यूबर म्हणणार आहेत का? ते छोट्या युट्यूबरांच्याकडे येणार आहेत का? नाही, नाही येणार. छो आपण आपण छोटे युट्यूबर, आपणच मोठमोठ्या युट्यूबरांच्याकडे जाणार की माझं चॅनल कोलॅब करा, माझं करा, माझं करा, असं आपण त्यांच्या पाठीमागे लागत बसणार. पण ते आपल्याकडे येतील का? नाही. ते काही ना काहीतरी कारण सांगून रिकामे होणार की नाही. आणि त्यांचा पण दोष नाहीये, मी त्यांना पण दोष देत नाही, कारण त्यांच्याकडे एवढे सबस्क्रायबर आहेत, ते कुणाचं म्हणून कोलॅब करणार आहेत. मग आपण आपण मराठी माणसं आपण असं जिद्दीनं पुढे यायला पाहिजे. कशाला कुणाच्या भरोशावर बसताय? जे काही असेल ना ते स्वतःच्या कंटेंटमधून पुढे यायचा प्रयत्न करा ना. कशाला कुणाचा सहारा घेताय? मला हेच कळणं झालंय. ठीक आहे, आता ज्यांना माझ्याशी कोलॅब करायचंय ठीक आहे, मी त्यांच्याशी करेन, मला काही हरकत नाहीये. पण तुम्ही हा पण विचार करा, माझा टेकचा चॅनेल आहे, तुमचा जर मोटिवेशनल असेल, डेली लाईफ असेल किंवा रेसिपी असेल, तुम्ही माझ्याशी कोलॅब करताय, बरोबर आहे. तर माझे सबस्क्रायबर टेकवाले आहेत, ते तुमचं लाईफस्टाईल, रेसिपी त्यांना ते बघण्यात इंटरेस्ट आहे का, हे पण आपण जाणून घेतलं पाहिजे ना. आणि जरी तुमचे रेसिपीचे चॅनेल आहेत किंवा ह्याचे आहेत, डेली व्लॉगचे चॅनेल आहेत, ते माझी टेकची माहिती का बघतील? माझ्या घरातले स्वतः, एक सांगायचं एक उदाहरण सांगते बरं का, की माझ्या घरातले स्वतः माझा टेकचा चॅनेल बघायला मागत नाहीत. मला म्हणतात काय तू ते सांगत असते टेकचं, यूट्यूबचं, आम्हाला काय त्याचा फायदा? बरोबर आहे ना, काय त्यांना फायदा? अगदी तसंच आहे, आपण ज्याच्याशी कोलॅब करतोय ना त्यांचा तुम्ही चॅनेल बघा आणि तसं तुम्ही कोलॅब करण्याचा प्रयत्न करा. आहे फीचर चांगला आहे, सगळं मान्य आहे, पण त्याच्या पाठीमागचे तोटे सुद्धा बघायला सुरुवात करा ना. फक्त तुम्ही फीचर आले म्हणून त्याच्या पाठीमागे लागून, मोठमोठ्या युट्यूबरांच्या पाठीमागे लागून आपला वेळ तेवढा वाया नका ना घालवू. कारण दिवाळी आलेली आहे, एवढी छान संधी आलेली आहे. मी दोन तीन व्हिडिओमध्ये एवढ्या छान छान लिस्ट टाकलेल्या आहेत की या संदर्भात व्हिडिओ बनवा आणि पुढे या. तुम्ही जर तिकडं सगळ्यांनी दुर्लक्ष केलं, प्रत्येकाच्या व्हिडिओ खाली जाऊन कमेंट केली मला कोलॅब करा, मला कोलॅब करा, अशाने आपले सबस्क्रायबर वाढतील. ठीक आहे, त्यात ते पण जाऊ द्या, ठीक आहे. आता आपण एकमेकांना कोलॅब केलं, ठीक आहे, आपले सबस्क्रायबर वाढतील, बरोबर आहे. उद्या जर तुम्ही माझ्याशी रेसिपी चॅनेलवाल्यांना कोलॅब केलं, त्यांच्यातले काही थोडेफार लोक माझा व्हिडिओ बघतील, माझ्यातले काहीतरी थोडंफार त्यांचा बघतील, ठीक आहे. ज्यावेळेला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन त्यांना जाईल, रेसिपी चॅनेलवाल्यांना काय करायचे टेकची माहिती, ते थोडं ओपन करतील, स्किप करतील, पुढे निघून जातील, स्किप करतील, पुढे निघून जातील. याचा परिणाम कोणाचा होणार? माझ्या चॅनेलवर होणार. माझा असू द्या किंवा तुमचा असू द्या, मी फॉर एक्झाम्पल दिलं, मला असं म्हणायचं नाही की तुम्ही कोलॅब करू नका, तुम्ही कोलॅब करा, पण असे लोक बघा, असे चॅनेल बघा की बाबा ठीक आहे की त्यातून तुम्हाला रीच. आता रेसिपी आणि मोटिवेशनल किंवा रेसिपीचा चॅनेल किंवा डेली व्लॉगवाले चॅनेल, ठीक आहे, असं तुम्ही कोलॅब करा. असं नका करू ना की रेसिपीलाच रेसिपीचा केलाय, टेकवाल्यांनी टेकवाल्याशीच केलंय, आता टेकचा टेकशी केलं तर काय होणार? ठीक आहे, माझ्यापेक्षा जर त्यांचे व्हिडिओ चांगले असले तर लोक त्यांच्याकडेच जाणार ना.
ते माझ्याकडे कसे येतील, असं आहे. त्यामुळं ना ठीक आहे, फीचर आले का आले, त्याचा अपडेटचा तर फायदा सगळ्यांनी घेतला पाहिजे, पण त्याच्यासोबत यासुद्धा गोष्टींचा तुम्ही थोडासा अभ्यास करा. लगेच तुम्ही असं हे करू नका, कारण हे बघा, जिथं पटकन फायद्याच्या गोष्टी असतात ना तिथं यश कधीही कमी म्हणजे खूप कमी असतं ते यश मिळणारं. जिथं तुम्ही व्यवस्थित step by step step by step जाताय ना तिथलं यश तुमचं टिकून राहतं. आणि हे पण किती दिवस चालतंय ना ते सुद्धा तुम्ही बघा, आणि याचा किती जणांना फायदा होतोय ना ते आपल्याला पुढच्या तर ह्याच्यात कळेलच की किती जणांना फायदा झाला. ज्यांना कोणाला माझ्याशी कोलॅब करायचं असेल ना, खरंच तुम्ही सांगते ठीक आहे, मी कोलॅब करायला तयार आहे, फक्त ना तुम्ही ह्या पण गोष्टीचा विचार करा. ठीक आहे, हे बघा, झाला तर दोघांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. असं नको व्हायला की माझ्यामुळे तुमचं नुकसान व्हायला किंवा तुमच्यामुळे माझं नुकसान व्हायला, हे व्हायला नको ना. कारण त्याच्यासोबत आपण थोडेसे दुष्परिणाम काय आहेत ना ते सुद्धा बघूया. आणि या उलट मी कितीतरी वेळा सांगत असते, तुम्ही ते म्हणजे जे यूट्यूबर आहेत ना असे दोघं तिघं चौघं यूट्यूबर एकत्र या. कशासाठी एकत्र या? चॅनेल व्हिडिओ बघण्यासाठी नाही, एकमेका एकमेकांचं कॉलअप करण्यासाठी नाही आहे, एकमेकांशी डिस्कस करायला की आपण आत्ता हे आले कुठले टॉपिक टाकू शकतो, मला कसं, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळी आपण एकमेकांशी डिस्कस करतो ना त्यावेळेला बऱ्याच गोष्टी आपल्याला समजायला लागतात. ज्यांना कॉलअप करायचंय तुम्ही करू शकता, माझा काही प्रॉब्लेम नाहीये. फक्त ना त्याच्या पाठोपाठ ह्या सुद्धा गोष्टी समजून घ्या की ठीक आहे, तुम्ही एखाद्या चॅनलशी कॉलअप केलं ना तर तुमचे पण व्हिडिओ चालले पाहिजेत आणि त्याचेही व्हिडिओ पाहिजेत. आपल्याला फक्त सबस्क्रायबर नकोय. सबस्क्रायबर घेऊन आपला चॅनलचं वॉच टाईम वाढणार नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं आपला वॉच टाईम आहे, वॉच टाईम वाढवायचा आहे. कमी वेळेत मिळणारं यश कधीच टिकून राहत नाही हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तिथं जास्त मेहनत करण्याशिवाय पर्याय नाही. आणि जर तुम्हाला कोलॅबेश कोलॅब करून जर तुम्हाला फायदा होत असेल ना तरी तो तो सुद्धा तुम्ही फायदा करून घ्या, कारण थोडा हाईपच्या फीचरवरनं तर कळालं किती कोणाला फायदा झाला, आणि झाला असला तरी चांगली गोष्ट आहे बघा. कारण मी तर काय प्रत्येक युट्यूबरापर्यंत पोहोचू शकत नाही की कोणाला फायदा झाला कोणाचं, ते काय मी बघू शकत नाही. झाला असेल तरी तुमची चांगलीच गोष्ट आहे, आणि जरी झाला नसेल तरी तुम्हाला कळेल. आता हे पण फीचर आले, ह्याच्यातून जर तुम्हाला फायदा वाटत असेल ना तर तुम्ही फायदा करून घ्या, बघा तुमच्या व्ह्यूजवर काय परिणाम होतोय. आणि ठीक आहे, थोड्या वेळापुरते सबस्क्रायबर येतील तुमच्या चॅनेलवर आणि परत तुम्हाला अनसबस्क्राईब करून गेले तर काय करणार? रेसिपीचा चॅनेल आहे तुमचा, समोरच्याचा पण रेसिपीचा चॅनेल आहे, तुमच्यापेक्षा जर समोरच्याच्या रेसिपी चांगल्या असल्या, तुमचा सगळा ऑडियन्स तिकडे गेल्यावर तुम्ही काय करणार? या सगळ्या गोष्टींचा विचार करा. ठीक आहे, यूट्यूब देतं फीचर देतं काही ना काहीतरी आपल्याला अपडेट देत असतं, पण त्याच्या पाठीमागं पण त्याचं काहीतरी कारण असेल ना. असं कोण कुणाला काहीच फ्री देत नाही ना. मग ह्याच तर गोष्टी तुम्ही समजून घेत नाही, म्हणून तर आपण मराठी लोक मागं राहायला लागलोय. त्यामुळे प्लीज ताईंनो ह्या सुद्धा गोष्टी तुम्ही समजून घ्या आणि मगच कॉलअप करा.
हा व्हिडिओ इथंच थांबवते. जरी कोणाला राग आला असेल किंवा काही वाटलं असेल तर त्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागते. फक्त रागवू नका. काही गोष्टी असतात त्या तुम्ही समजून घ्यावं असं मला वाटतं, कारण मी बघत असते एका एका चॅनेलची अवस्था, खरंच वाईट वाटतं. पण आता कसं झालंय, काही बोलायचं नाही, मी तर जास्त ठरवलंय, कारण जोपर्यंत अनुभव येत नाहीत ना तोपर्यंत आपण नाही कोणाला काही बोलू शकत. ठीक आहे, हा व्हिडिओ इथंच थांबवते. जर कोणाला कॉलअप करायचं असेल तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला करेन मदत.